शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बघा. हा पाऊस लातूर या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची हजेरी लागलेली आहे. तर राज्यामध्ये अजून पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या भागात पाऊस पडेल सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला राज्यात पावसाळी वातावरण आता पाहायला मिळत आहे. आपण दुपारी एक अंदाज दिला, त्यामध्ये जे आहे ते सांगितलेलं होतं पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु काही शेतकरी मित्रांचा विश्वास बसलेला नाहीये. ते कमेंट करत होते की आमच्याकडे तर ऊन आहे परंतु पाऊस यायचा नाहीये. नंतर पाऊस आल्यामुळे जे आहे ते सगळीकडे दानादान उडालेले आहे, जोरदार पाऊस झालेला आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर परळी, केज, बीडच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. तर नांदेड, उमरखेडच्या भागात येत्या 1 ते 2 तासामध्ये जोरदार पावसाचे आगमन होणार आहे. यवतमाळ, इकडे चंद्रपूर, वाई, गडचिरोलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर बारामती, जेजुरीचा काय भाग आहे, वडूजचा काय भाग आहे, तसेच इकडे पुण्याचा काय भाग आहे, याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं वातावरण तयार होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रात्रीला एक तीव्र ढग जी आहे ती महाराष्ट्राकडे सरकत आहे, त्यामुळे खूप जिल्ह्यामध्ये प्रभाव पडणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर नांदेड, लातूर, बीड या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. असं नाही आहे की सर्वत्रच होईल, ज्या भागात होईल त्या भागात जोरदार होईल. तसेच जिंतूर, हिंगोलीकडे हे पावसाळी वातावरण सरकणार आहे, नंतर वाशिमकडे जाईल, लोणार, जालना, चिखलीपर्यंत याचा प्रभाव पाहायला मिळेल. तसेच इकडे कारंजा, अकोला, अमरावती, आर्वीच्या भागापर्यंत, उमरखेड याही ठिकाणी, उमरेडच्या भागात देखील, भंडाऱ्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची नोंद आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहायचे आहे. खूप मोठा तीव्र ढग आपल्याला रामगुंडम, वरंगण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा ढग जे आहे ती शेतकरी मित्रांनो 40 किलोमीटरपर्यंत हे वादळी परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. तर याचा प्रभाव चांगलाच पडणार आहे, त्यामुळे सतर्क राहावे. जर अजून काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.